तुम्ही गुगलवर टेम्बा बवुमा हे नाव सर्च केलं तर तुम्हाला पहिल्या काही सजेशन्समध्ये एक सजेशन येतं, temba bavuma height. Search करायला जाऊ नका. उत्तर आहे 5 फूट 4 इंच. बवुमा साऊथ आफ्रिकेच्या नॅशनल क्रिकेट टीमचा कॅप्टन आहे. त्याच्या नावावर टेस्ट सेंचुरी आहे, कित्येक रेकॉर्ड्स आहेत, भारीतले रनआउट्स आहेत आणि आता आयसीसी ट्रॉफीसुद्धा. पण सर्च काय केलं जातं तर temba bavuma height. हाईटवरून एक इंग्लिश वाक्य आठवलं, It's not the size of the man in the fight, it's the size of the fight in the man. बवुमामध्ये he fight ठासून भरली आहे. या फाईटचा इम्पॅक्ट साऊथ आफ्रिकेच्या डोमेस्टिक सर्कलमध्ये जाणवला, वर्णभेदाविरुद्ध जाणवला आणि लेटेस्टमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्येही WTC फायनलमध्ये रबाडानं पंजा खोलला, मार्क्रमनं 100 लावला, पण खरा डॉन ठरला टेम्बा बवुमा, अर्थात त्याच्यातल्या फाईटमुळे. बवुमामध्ये नेमकी काय जादू आहे, तो ऑस्ट्रेलियाला एकटाबास कसा ठरला, तो सगळ्या आफ्रिकेचा हिरो कसा ठरला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बवुमाला त्याच्या परफॉर्मन्सपेक्षा त्याच्या उंचीमुळे जास्त अटेन्शन मिळालं. त्याच्या उंचीवरून जोक करण्यात आले, मीम्स बनवण्यात आल्या. या राड्यात त्याच्या परफॉर्मन्सकडे मात्र कोणाचं फारसं लक्ष गेलं नाही. टेम्बा बवुमा हा दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट टीमचा पहिला कृष्णवर्णीय कॅप्टन. दक्षिण आफ्रिका हा असा देश आहे जिथं वर्ण ही गोष्ट प्रचंड मॅटर करते. या देशाला वर्णभेदाचा मोठा इतिहास आहे. इथं क्रिकेटवर सुरुवातीपासूनच गोऱ्या प्लेयर्सचं वर्चस्व राहिलंय. त्यामुळे बवुमाचा कॅप्टन होणं ही दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेटमधली प्रचंड मोठी घटना होती. पण बवुमा कॅप्टन झाला तेव्हा त्याला कॅप्टन्सी त्याच्या रंगामुळे मिळाली अशी टीकाही करण्यात आली. 1991 पर्यंत दक्षिण आफ्रिकेत गैर गोऱ्या प्लेयर्सला टेस्ट क्रिकेट खेळण्यावर बंदी होती. ही बंदी उठवण्यात आल्यानंतर कृष्णवर्णीय प्लेयर्सला टीममध्ये संधी मिळावी यासाठी आफ्रिकेच्या क्रिकेट टीममध्ये कोटा सिस्टीम आणली गेली. या कोटा सिस्टीम अंतर्गत आफ्रिकेच्या नॅशनल टीममध्ये काही कृष्णवर्णीय खेळाडूंची निवड करणं बंधनकारक झालं. दक्षिण आफ्रिका क्रिकेटच्या सध्याच्या धोरणानुसार नॅशनल टीमच्या प्लेइंग 11मध्ये 6 गैरश्वेतवर्णीय प्लेयर्स हवेत. यात कमीत कमी 2 कृष्णवर्णीय आफ्रिकन प्लेयर्सचा समावेश असला पाहिजे. हे प्रत्येक मॅचसाठी नाही पण पूर्ण सीझनसाठी लागू आहे. आता बवुमाला पण या सिस्टीममुळेच कॅप्टन्सी मिळाली अशी टीका सुरुवातीला झाली, पण खरंच तसं होतं का? तर नाही. बवुमाला कॅप्टन्सी मिळाली होती त्याच्या परफॉर्मन्समुळे, त्याच्यात असलेल्या लीडरशिप क्वालिटीमुळे आणि कठीण परिस्थितीत टीमला एकत्रित ठेवण्याच्या स्किलमुळे. बवुमानं त्याच्या फर्स्ट क्लास करिअरची सुरुवात 2008मध्ये गौतेंग टीमकडून केली होती. त्यावेळी त्याचं वय फक्त 18 वर्षांचं होतं. त्यानंतर तो लायन्स क्रिकेट टीमकडून खेळायला लागला. बवुमा सुरुवातीपासूनच टेक्निकली करेक्ट बॅटर म्हणून ओळखला जायचा. सोबतच त्याच्या लीडरशिप क्वालिटीची चर्चा अगदी सुरुवातीपासून झाली. बवुमा 2013मध्ये लायन्स क्रिकेट टीमचा व्हाईस कॅप्टन बनला. पुढे 2021मध्ये त्यांना आपल्या कॅप्टन्सीखाली या टीमला देशांतर्गत T20 tournament जिंकून दिली. हा दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेटमध्ये टेम्बा बवुमा नावाच्या लीडरचा उदय होता. टेम्बा बवुमानं 2014 साली दक्षिण आफ्रिकेसाठी टेस्ट डेब्यू केला. त्यानं जानेवारी 2016मध्ये इंग्लंड विरुद्ध केपटाऊनमध्ये टेस्ट सेंचुरी मारली. दक्षिण आफ्रिकेसाठी टेस्ट सेंचुरी मारणारा तो पहिला कृष्णवर्णीय प्लेअर ठरला.
त्याच वर्षी त्यानं आयर्लंड विरुद्ध डेब्यू वन डे मॅचमध्ये सेंचुरी केली. हळूहळू तो दक्षिण आफ्रिकेचा ऑल फॉर्मॅट प्लेअर म्हणून समोर आला. प्रेशर सिच्युएशनमध्ये हमखास चालणारा बॅटर ठरला. पण 2021चं वर्ष लायन्स ट्रॉफीवर थांबणारं नव्हतं. 2021मध्ये क्विंटन डिकॉकनं आफ्रिकेची कॅप्टन्सी सोडली. यानंतर बवुमा आफ्रिकेच्या व्हाईट बॉल टीमचा कॅप्टन बनला. बवुमाच्या निवडीमागे दक्षिण आफ्रिका क्रिकेटचा डायरेक्टर आणि आफ्रिकेचा लेजंडरी प्लेअर ग्रॅम स्मिथचा मोठा रोल होता. पण बवुमाची फक्त खेळातल्या स्किलमुळे कॅप्टन म्हणून निवड झाली नव्हती. बवुमानं 2020च्या ब्लॅक लाईव्ह मॅटर वादात क्विंटन डिकॉकला पाठिंबा दिला होता. वादग्रस्त मुद्दे हाताळताना त्याने लिडरशिप क्वालिटी दाखवली आणि तो कॅप्टन मटेरियल म्हणून पुढे आला. बवुमा व्हाईट बॉल क्रिकेटचा कॅप्टन होता तेव्हा आफ्रिकेची टीम ट्रान्झिशन फेजमधून जात होती, कारण त्याआधीच्या 2-3 वर्षात आफ्रिकेची सगळी गोल्डन जनरेशन रिटायर झाली होती. डिव्हिलियर्स, डुप्लेसिस, स्टेन, अमला असे लेजंडरी प्लेयर्स ट्रॉफी न जिंकता बाहेर पडले. इथून पुढे आफ्रिकन क्रिकेटच्या नव्या युगाची सुरुवात होणार होती, ज्याची जबाबदारी टेम्बा बवुमाच्या खांद्यावर होती. बवुमानं 2021च्या T20 world कपमध्ये दक्षिण आफ्रिकेचं नेतृत्व केलं. या वर्ल्ड कपमध्ये आफ्रिका भारी खेळली, पण नेट रनरेटमुळे सेमीफायनल हुकली. 2022च्या T20 world कपमध्ये बवुमाच्या कॅप्टन्सीत आफ्रिका लीग स्टेजमधूनच बाहेर पडली आणि बवुमानं T20ची कॅप्टन्सी सोडली. T20मध्ये बवुमाच्या नेतृत्वाखाली टीम इनकन्सिस्टंट होती. सोबतच बवुमाचा बॅटिंग रेकॉर्डही खराब होता. तो T20मध्ये 21च्या ॲव्हरेजनं खेळत होता, तर त्याचा स्ट्राईक रेट फक्त 120चा होता. त्यामुळे त्याच्यावर कोटा सिस्टीममधून आलेला प्लेअर अशी प्रचंड टीका झाली. पण बवुमानं या टीकेकडे दुर्लक्ष केलं आणि वन डे आणि टेस्ट कॅप्टन्सीकडे लक्ष दिलं. T20 captaincy सोडल्यानंतर बवुमानं 2023च्या वर्ल्ड कपमध्ये दक्षिण आफ्रिकेचं नेतृत्व केलं. या वर्ल्ड कपमध्ये आफ्रिकेच्या टीमकडून कुणाला फारशा अपेक्षा नव्हत्या, पण टीमनं जबरदस्त परफॉर्मन्स दिला. आफ्रिकेची टीम सेमीफायनलपर्यंत गेली, जिथं ते ऑस्ट्रेलियाकडून थोडक्यात पराभूत झाले. या वर्ल्ड कपमध्ये बवुमानं त्याच्या कॅप्टन्सीनं सगळ्यांना इम्प्रेस केलं. आपण आफ्रिकेला जिंकून देऊ शकतो हा होप सुद्धा बवुमानं दिला. वन डेमध्ये कॅप्टन म्हणून बवुमाचा ॲव्हरेज 48चा आहे, ज्यात 3 सेंचुरीज पण आहेत. T20मध्ये त्याच्या बॅटिंगवर प्रश्न उभे राहिले, पण वन डेत त्यानं आपल्या परफॉर्मन्सनं सगळ्यांची बोलती बंद केली. पण इथं बवुमा स्टार झाला नाही. तो स्टार होण्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका होती टेस्ट कॅप्टन्सीची. बवुमा फेब्रुवारी 2023मध्ये आफ्रिकेचा टेस्ट कॅप्टन झाला. डीन एल्गरनं रिटायरमेंट घेतल्यानंतर त्याला कॅप्टन करण्यात आलं. आफ्रिकेचे नवे टेस्ट कोच शुक्री कॉनराड यांचा यात मोठा रोल होता. त्यांना बवुमाच्या क्वालिटीवर विश्वास होता, त्यामुळे त्यांनी त्याला कॅप्टन म्हणून पुढे आणलं. जून 2023 पासून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची नवी सायकल सुरू झाली, ज्यात आफ्रिकेच्या टीमची जबाबदारी बवुमाच्या खांद्यावर होती. या एका निर्णयामुळे काय झालं तर एक रेकॉर्ड. कुठला record? As a test captain 10 matches, 9 win, 1 draw, 0 loss. यातला एक विन वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमधला आहे. लावा ताकद. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलच्या चौथ्या इनिंगमध्ये बवुमानं 66 रन्स मारले. त्यानं मार्क्रमसोबत 147 रन्सची पार्टनरशिप केली, जी मॅच विनिंग ठरली. बॅटिंग करताना बवुमाला हॅमस्ट्रिंगचा त्रास होत होता, त्याला नीट पळता येत नव्हतं. साधी सिंगल काढायची म्हणलं तरी बवुमा अक्षरशः लंगडत होता.
पण त्यानं हार मानली नाही. त्यानं इंजुरीमुळे फील्ड सोडली नाही. त्याला रिटायर्ड आउट हो असा सल्ला ड्रेसिंग रूममधून मिळाला, पण तो माघारी फिरला नाही. आउट होईपर्यंत खेळत राहिला. आपल्याला फक्त खेळायचं नाही, जिंकायचं आहे, हे त्यानं फक्त बोलण्यातून नाही तर कृतीतून दाखवून दिलं. बवुमा हा तसा शांत स्वभावाचा प्लेअर. तो फील्डवर फार ॲग्रेशन दाखवत नाही. दक्षिण आफ्रिकेनं 27 वर्षांनंतर आयसीसी ट्रॉफी जिंकल्यानंतरही त्याचं सेलिब्रेशन अगदी साधं होतं. इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा तो विजयाचं श्रेय स्वतःकडे न घेता टीमच्या परफॉर्मन्सला देत होता. अर्थात त्यानं डाऊट घेणाऱ्यांना टोमणा मारला, आम्ही कुठल्या परिस्थितीमधून पुढे आलो हे सांगितलं, पण महत्त्वाचं म्हणजे त्यानं सगळ्या टीमचं कौतुक केलं, विशेषतः मार्क्रमचं आणि रबाडाचं. त्याच्या बोलण्यात एक वाक्य होतं, "Here is an opportunity for us as a nation divided as we are to unite. You can be rest assured we will celebrate as one." जो प्लेअर वर्णभेदामुळे ट्रोल झाला, जो प्लेअर कोटा प्लेअर म्हणून ट्रोल झाला, त्यानं वर्णभेदाचं उत्तर दिलं विजय. दुसऱ्या इनिंगमध्ये आऊट झाल्यानंतर बवुमा लॉर्ड्सच्या ऐतिहासिक पायऱ्या चढत वर चालला होता. त्यावेळी क्रिकेट कोळून पिलेले लॉर्ड्सचे मेंबर्स त्याच्यासाठी उभे राहून टाळ्या वाजवत होते. इथे बवुमाची उंची प्रचंड वाढलेली. टेम्बा या शब्दाचा आफ्रिकन भाषांमध्ये अर्थ होतो होप. टेम्बा बवुमा फक्त आफ्रिकन टीमसाठी होप नाहीये, तो सगळ्या देशासाठी हिरो आहे. तो प्रत्येक क्रिकेट चाहत्यासाठी हिरो आहे, एवढं नक्की.